नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, आयुष्यात तुला जर जास्त सुख मिळाले ते तसाच पुढे पाहत जीवन जगू नकोस आणि जीवनात जास्त दुःख मिळाले तर सतत मागे वळून पाहू नकोस, कारण हा तर जीवनातील सुखदुःखाचा तालमेल आहे. बाळा, आज तू हा संदेश समाधानाने ऐकत आहेस याचा मला खूप आनंद वाटतो. याचं सगळं पुण्य तुला मिळत आहे. तसं तर खूप काही काढून गोष्टी घेतल्या तरीही राहून जातं. भरून आलेलं आभाळही कधी कधी पावसाविनाच निघून जातं. आता येणारी वेळ चांगलीच येणार आहे. तू फक्त विश्वास ठेव आणि स्वामी सेवा करत राहा. तू आज हा संदेश ऐकतोस बाळा, त्याचेच मला खूप समाधान आहे. मला वाटतं की तू खूप आनंदी सुखी असावं. तुझ्या जीवनात दुःख कधीच येऊ नये. तुला काय हसत पाहावं. बाळा, मी आशीर्वाद तुला देत आहे. तुझ्यासाठी मी सतत धावत आहे. तुझे जीवन सुखकर आनंदी बनवण्यासाठी मी प्रयत्न करतो. तुझ्या जीवनात येणारं सर्व दुःख मी संपवतो. तुला आता एकच सांगेन बाळा, नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे. तुझा मार्ग चालत राहा. तू जिंकलास तर तू खरा स्वामी भक्त ठरशील. माझा संदेश ऐकून माझ्या मार्गावरती चालत राहिलास तर बाळा, जीवनात तू नक्कीच यशस्वी होतील. तुझ्या हिताचं आणि तुझ्या कल्याणाचं मी मार्ग यातून तुला देत आहे. हा संदेश तुझ्या जीवनात स्वामींची आशेचे किरण घेऊन येईल. बाळा, विश्वास ठेव, तुला कोणीही दुखवणार नाही, तुझी कोणीही पिळवणूक करणार नाही. हा आशीर्वाद मी तुला दिला आहे. तू माझा प्रिय आहेस. तू तुझ्या अंतःकरणातून अतोनात स्वामी सेवा करतो हे मी पाहिले आहे. तुझे मन स्वच्छ सुंदर आहे, पण तुला लोक फसवतात, तुझा गैरफायदा घेतात. जेव्हा तू संकटात आहेस तेव्हा तुझी पाठराखण करण्याऐवजी तुझी पाठ ढकलतात. तर बाळा, आता घाबरू नकोस. त्यांना स्वतः मी शिक्षा देईन आणि तुझ्या जीवनात कल्याण करण्याचा वरदान मी तुला आज या संदेशातून दिला आहे. जे जीवनामध्ये कटू सत्य आहे ते स्वीकारायला शिक आणि स्वतःवरचा विश्वास तुम्हाला आयुष्यात खंबीर व्हावा लागेल. तुम्हाला सहकार्य करणार आहे जे तुझ्याच हिताचं ठरणार आहे. तुझ्या मनात इतरांविषयी जी काळजी आहे, आपुलकी आहे, जी माणुसकी आहे ती प्रत्येकाकडे असेलच ही अपेक्षाही करू नकोस. तुम्ही जसे आहात तसे समोरच जा, कारण समोरचा तसे असेल हा गृहीतही धरू नका. कदाचित तुम्हाला होणारा मनस्ताप वाचेल. लोकांवर विश्वास ठेवता, त्यांना चांगले मानता आणि तुम्हाला मनस्ताप होत राहतो, कारण या कलियुगात तुम्हाला स्वतःच स्वतःसाठी उभं राहायचं आहे.
इथे त्या माणसांना समजणे खूप अवघड आहे ज्यांना तुम्ही मनापासून आपले मानता, ज्यांच्यावर तुम्ही खूप विश्वास ठेवता, त्यांच्या सुखदुःखाच्या गोष्टी तुम्ही शेअर करता, पण वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलत जातो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसंच ती लोक तुमच्यासोबत रूप बदलतात. तुम्हाला ते दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही त्यापासून धोका खाता तेव्हा सर्वात जास्त नुकसान तुमचंच होतं. हे तुम्ही मान्य करत असाल तर होय स्वामी आई, मी या गोष्टी मान्य करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी सांगतात, जोपर्यंत तुमच्यासोबत धन दौलत आणि सुखाचा वास असेल तोपर्यंत सर्व नातीगोती तुमचे आहेत, पण जेव्हा तुम्ही अडचणीत असाल तेव्हा तुम्हाला कोणच येणार नाही. बाळा, पण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे. तुम्ही मनाने चांगले आहात म्हणून लोकांनी मदत करता, त्यामुळे ते लोक भाग्यवान आहेत ज्यांच्यासोबत तुम्ही उभे आहात. खोटी लोक मात्र सगळ्यांना सांगतात की जे काही झालं ते फक्त माझ्यामुळे झालं, जे काही केलं ते मी माझ्या कल्याणाने केलं आणि जो काही तुमचे सुख आहे ते सर्व काही मी स्वतः मिळवून दिले आहे, हे ते स्वतः सांगतात. तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील आणि तुझ्या मेहनतीचीही दखल घेतील अशी माणसं फक्त तुझी माता पिता आणि स्वतः तुझा देव आहे हे विसरू नकोस. माझ्या मुला, खरेपणा आणि दिखावा यामध्ये जे काही अंतर आहे ते फक्त मला माहीत आहे. मग तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न करा, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असते, एक तर परमात्मा आणि दुसरा अंतरात्मा. या कलियुगात स्वतःकडे विश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे. मी सोबत आहे बाळा, तू मागे फिरून पाहू नकोस. इतर कोणी तुमच्या सुखासाठी धडपड करणार नाही. कुणी काही म्हटलं तरी आता तुला ओळखायला हवं. डोळे तर सगळ्याचे सारखे असतात, परंतु बघण्याचा दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळे करतो. उघड्या डोळ्यांनी जीवनाचे सत्य जाणून बघ. स्वप्नात असा अथवा सत्यात, डोळे लवकरच उघडलेले कधीही चांगले. मान्य आहे, चांगल्या गोष्टीसाठी वेळ हा लागत असतो, पण तीच गोष्ट तुझ्या आयुष्यात तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे बनवते हेही विसरू नकोस. बाळा, सर्व काही गोष्टी आयत्या कधीच मिळत नाहीत. तुझी चूक इतरांना दिसत नसेल, परंतु तुझे चांगुलपण ओळखायला खूप मन लागतं. तुझी चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत नसेल तर तुम्ही समजून जा की या गोष्टी अन्याय करणाऱ्याचे चांगले दिवस काही वेळेपुरते मर्यादित आहे, ते फार काळ टिकणार नाही. तुमची सहनशीलता हेच तुझं प्रभावी शस्त्र आहे, जे प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला सहज मार्ग दाखवील. कोणाकडून काही अपेक्षा नाही केली तरच तुम्हाला आयुष्यात कोणासमोर कुठं स्पष्टीकरण द्यायची वेळ येणार नाही, हे सत्य आहे.
जे तुम्ही टाळू शकत नाही. कुणी सोबत असो किंवा नसो, शेवटी स्वतःच एकटे आहात हेही ओळखून घ्या. बाळा, जीवन खूप मोलाचे आहे. आज तुला एक कटू सत्य सांगणार आहे, जे जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल. या कलियुगात तुम्ही स्वतःला जेवढं मजबूत कराल तेवढं तुम्ही लोकांसाठी त्यांच्या दृष्टीने चांगले आणि कदाचित वाईटही ठराल. कुणाला महत्त्व द्यायचं आणि कुणाकडे दुर्लक्ष करायचे हे समजले की जगणे सोपे होतं. आयुष्य हे वनवेसारखं आहे. मागे वळून पाहू शकता पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. यशाकडे जाणारा मार्ग हा एकट्याने चालायचा असतो, त्यामुळे लोकांचा विचार करणे सोडून द्या. स्वतः त्या मार्गावरती चालण्यासाठी तुमचा पाऊल पुढे ठेवा. तुम्हाला जीवनात नक्कीच यश येईल. स्वामींची पाठराखण तुमच्यासोबत आहे. कोणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. आजच्या परिस्थितीत साथ देणाऱ्यापेक्षा पाय ओढून खाली पाडणारे अधिक आहेत, म्हणून त्या लोकांना वेळीच ओळखा. विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगले आहे की तुम्ही त्या जागेला चांगले बनवा जिथे तुम्ही असता. प्रत्येक गोष्ट चांगली तुम्हाला कधीच मिळत नाही, पण येणारी गोष्ट चांगली बनवणे हे मात्र नक्कीच तुमच्या हातात आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घेतलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.